आपल्याबरोबर अ, श्री मानाचा गणपतीचे सचिव अ, सचिन गायकवाड सर आहेत. अ, सर, अ, दापोलीत आज अ, श्री मानाचा गणपती येथे योगिता डेंटल कॉलेज येथे सामुदायिक अ, शिबिर अ, राबवण्यात येत आहे. काय सांगाल आपण?
श्री मानव गणपती कार्यक्रम चालू उत्सव मंडळ लोकनाट्योत्सव बाजारपेठ दापोली आयोजित गणेशोत्सवानिमित्त योगिता दंत महाविद्यालय आणि दुकान यांच्या मार्फत आपण या ठिकाणी दंत शिबिर तपासणी घेतलेली आहे. आणि मी दापोलीकरांना विनंती करतो आणि सर्व मंडळातल्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण दंत म्हणजे दात तपासून घ्यायचे आणि याचा आपण सर्व लाभ घ्यायचे. तर हा कार्यक्रम आरोग्याचा कार्यक्रम आहे आणि हा लाभदायक आहे सर्वांसाठी. या कार्यक्रमाच्या मार्फत आमचं एवढंच आहे की आज विशिष्ट आजार होतात, कॅन्सरसारखे आजार वगैरे होतात, त्यांना कुठेतरी आळा बसवण्यासाठी आपले दात स्वच्छ राहायला पाहिजेत. आणि दातापासून बरेचसे आजार होतात, त्यांना कुठेतरी आपण पायबंद घालण्या घालण्यासाठी आपण हा शिबिर ठेवलेला आहे आणि या शिबिराचा आपल्या सर्व आपल्याला लाभ घ्यायचा.
किती वर्ष झाली ही परंपरा राबवण्यात येते?
त्या मंडळाला पंच्याण्णव वर्ष पंच्याण्णव वर्ष चालू आहे. ते दापोलीतील सर्वात मोठा आणि प्रथम मंडळ आहे आणि मला वाटतं पहिल्यांदा हे पहिलं वर्ष योग्य महाविद्यालयाचे दंत तपासणी शिबिर.